दुसऱ्याचा ऐकून संसार उद्ध्वस्त करायला मी काय दूध पिता नाही आहे रे. तू तुझे बोलली ना म्हणजे तुझ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्याचा ऐकून तुम्ही संसार उद्ध्वस्त केला, दुसऱ्यामुळे तुमच्यावर ही वेळ आली, तर मला दुसऱ्या कोणामुळे वेळ आली नाही. ही जी वेळ आली ना ती तुझ्यामुळे आली. अजून मी पहिलं पण दुसऱ्याचं ऐकत नव्हतो आणि आत्ताही दुसऱ्याचं ऐकत नाही. मी जी लग्न करायचा निर्णय घेतलाय मी ती स्वतःच्या मनाने मी ती निर्णय घेतलाय. कारण तर मी बघतो ना माझ्या पुरीचे हाल दररोज काय म्हणजे आता बास की बाबा झालं एक महिना झाला तू आता इथून गेली, मी तुला एक मा तुझ्या इकडे पण आलतो मी तुला न्यायला, तू काय माझं ऐकलं नाही, तू काय आली नाही. तर त्याच्यामुळे मी माझे स्वतःचे निर्णय मी स्वतः घेऊ शकतो ना, मला कोणाची गरज नाहीये. मी याचा ऐकून निर्णय घ्यायचा, त्याचा ऐकून निर्णय घ्यायचं, मी काय दुसऱ्याच्या निर्णयावर डिपेंड नाही राहत. मी स्वतःचा स्टँड स्वतः घेऊ शकतो. तर ह्याच्यामुळे तू तर मला बोलू नको. इकडे पडशील, तुला चॉकलेट देतो, ये चॉकलेट देतो, बस इथं. चॉकलेट दिलं ना तुला. तर ही पोरगी इतकी कडकड करते ना, तर हिला सांभाळण्यासाठी मी लग्न करायला लागलोय. आणि ही काय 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 बाळा काय काय पाहिजे अजून? अजून चॉकलेट पाहिजे? तिथं ब्रेसलेट गाडीची चावी तर आपण चॉकलेट आणायला जाऊया. पाच पाच ते दहा मिनिटात जाऊया चॉकलेट आणायला. जाऊ चॉकलेट आणायला, तू नको हे करू. जर ही पावडरचा डबा धर, मला पावडरला वाटलंच तर. अगं पावडरचा डबा पावडर लाव की मला. नाही तर हिला मला मला हिच्यासाठी मी दुसरं लग्न करायला लागलोय. हिला हिच्या आईची माया भेटली पाहिजे. काय काय चहा प्यायचा तुला? चहा प्यायचा का? अजून चॉकलेट एकच आहे तेवढं चॉकलेट माझ्याकडे आणि इकडं ती पण मी खाऊन टाकेल ना. तर आता तू सारखं ओरडू नको, आम्ही सगळं चॉकलेट बिकलेट सगळं खाऊन टाकेल. ही काय कर माहिती आहे, ही खेळत बसतो इथं. जर चॉकलेट पाहिजे, दोन चॉकलेट पाहिजे, बरं तुला दोन चॉकलेट घेऊन येतो. जा आजीकडनं चॉकलेट घे वाटलंस तर जा, चॉकलेट घेऊन ये लगेच. मला पण मला पण एक आण. तर मी सही गोष्ट करतोय ना तू ते फक्त माझ्या आरूसाठी करतोय. मी ही निर्णय जो घेतलाय लग्न करायचा एकदम अगदी योग्य निर्णय घेतलाय. कारण तर आरूकडे परत लक्ष कोण देणार नाही. मी जर का कामाला गेलो तर नंतर नको तिच्याकडे कोण लक्ष देणार आहे? हा आईबाप आहेत, आईबाप कधीपर्यंत लक्ष देतील तिच्याकडे? नंतर ना नंतर ना मला पण म्हणजे माझ्यासाठी पण मला विचार करावा लागणार ना थोडाफार. पण ही मी माझ्या एकट्यासाठी नाही करतोय, मी जो काही निर्णय घेतलाय ना मी तो माझ्या आरूसाठी घेतलाय. आणलाय चॉकलेट, आणलं चॉकलेट, जा गाडीची चावी ठेवून या आतमध्ये. नीट ठेवा, गाडी पाडू नको, चावी पाडू नको. तर हिला लक्ष द्यायला कोण ना कोण लागतंय घरी. मी काम करू का हिच्याकडे लक्ष देऊ? तर ह्या दोन्ही गोष्टी होत नाहीत ना. तर ह्या गोष्टीमुळं मी दुसरं लग्न करणार आहे. पडशील की ह्या गोष्टीसाठी ही कडकड इतकी करते ना, ही एका ठिकाणी नीट थांबत नाही. ओ बस. तर मी जो निर्णय घेतला मी फक्त तो आरूसाठी घेतलाय. तो बोलली लग्न लग्न करायला सोडचिठ्ठी लागते, सोडचिठ्ठी तर मी घेणारच आहे तुझ्याकडनं. मी कधी लग्न करायचं कधी नाही करायचं ही ज्ञान तुम्हाला देऊ नको आणि हे तुम्हाला शिकवूही नको. ती माझी मला कळते मी कधी लग्न करायचं. मी सोडचिठ्ठी घेतल्याशिवाय तर लग्न करणार नाही दुसरं. अगं मी तुझ्यासाठी थांबायला, तू म्हणली तुम्ही माझ्यासाठी थांबला तर का डायरेक्ट तुम्ही दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला. मी तुझ्यासाठी थांबायला मी तुझ्या इकडं आलतो, तू आली का माझ्यासोबत माघारी? तू ऐकलं का माझं त्या टायमाला? तू माझं ऐकलं नाही तर मग मी आता कसं थांबणार? मी तुला अजूनही चान्स देतोय, तुला यायचं असेल ना तर ये, आपण आपला संसार करू. अजून तू जे बोलते ना, म्हणजे जे तू व्हिडिओमध्ये बोलली ना की मी दुसऱ्याच्या ऐकण्यावरून आपला संसार उद्ध्वस्त केलाय, मित्रांच्या पाठीमागे फिरतोय, हे करतो ते करतो, तर ही सगळी तू जी बोलते ना ते तुझ्या तोडचं बोलती आणि सगळं चुकीचं आहे. अजून माझं लग्ना लग्ना म्हणजे आपलं लग्न होतं, आपल्या लग्नात माझा अफेअर होतं म्हणते तू, म्हणजे तुझं माझ्यासोबत लग्न होऊन सुद्धा माझं बाहेर अफेअर होतं. तर ही गोष्ट सरासर तू खोटी बोलती. जी काय आहे ना माझा अफेअर बिफेअर काय सुद्धा नव्हतं. मी तुला तू सारखं माझ्यावर शक घ्यायची, मी तुला लय म्हणजे लय गोष्टी प्रूफ करून दाखवल्या, तरीही तू त्या गोष्टी माझ्या ऐकल्या नाही. ती तू जी करायचं ती करायची, तुझ्या मनात जी आहे तू ती ठरवूनच बसली होती. म्हणजे तुलाच माझ्यासोबत राहायचं नव्हतं. तू म्हणजे कारणा कारणावरनं भांडण करायची, छोट्या छोट्या कारणावरनं. एवढ्या टाईमला उठलाच का, हेच का केलं, तुमचा फोनच कुठं व्यस्त होता. पण ह्या सगळ्या गोष्टीत नाही, तू फक्त भांडण करण्यासाठी केली ती. तुला लेकराची काळजी नाही. जर का तुला लेकराची काळजी असती ना तर तू घर सोडलंच नसतं, जरी किती मोठी भांडण झाली तरी. तू एकदम टोकाचा निर्णय घेतलाय, तर तू टोकाचा निर्णय घेऊ शकते तर मी का घेणार, मी का नाही घ्यायचा? मी जे करतोय ती माझ्या पुरीसाठीच करतोय ना, मी थोडी माझ्यासाठी करायला लागलो ही गोष्ट. आणि तू जे बोलते ना मी तुमच्यासाठी, तुम्ही स्वतःसाठी लग्न करायला लागलाय, स्वतःच्या गरजेसाठी, अजून तिचं तुमचं आधीच अफेअर होतं, तर त्या टायमाला तू का प्रूफ करून दाखवलं नाही की माझं आणि तिचं अफेअर होतं म्हणून? तुला ती पोरगी कोण आहे ती तर माहिती आहे का? जर का आपल्याला ही गोष्ट माहीत नसेल ना पोरगी कोण आहे काय आहे, तर ह्या गोष्टी बोलायच्या नाहीत. अजून तुमच्या घरचे आता तुम्हाला सपोर्ट करतील, तर माझ्या घरच्यांचा मला सपोर्ट नाही आहे ह्या लग्नासाठी. माझ्या घरचे मला म्हणाले तिलाच घेऊन ये, रितूला घेऊन ये, तर मी म्हणलं मी तिच्या हातापाया पडलो, तिला सॉरी बोललो, तरी तिने माझं काय ऐकलं नाही, त्याच्यामुळे मी ही डिसिजन घेतलं. अहो तुलाही बोलली होती तोंडवर करून की बाबा तुमच्या घरच्यांनी मला एक तरी फोन केला का? घरच्यांचे नंबर तू ब्लॉक करून ठेवली ती, ही तुझ्या जरा डोक्यात आण जरा, का बुद्धी कुठं गाणवत ठेवली? ही तुला गोष्ट माहीत नाही का की बाबा आपण ह्यांचा नंबर ब्लॉक केला आणि ह्यांचे आपल्याला फोन कसे येतील? आणि तुला एकदा आईच्या मोबाईलवर फोन पण लावला होता अरुण, मी बोलतो त्या टायमाला, त्या टायमाला तू आईचा पण नंबर डिलीट काय म्हणते त्याला ब्लॉक करून टाकला.
मी तुला एवढी एकच गोष्ट सांगत होती की बाबा काय असेल ते आपण समोर समोर मिटवू. मी कशासाठी आलो होतो पुण्यामध्ये? आपली ही भांडण मिटवण्यासाठी आलो होतो. काय तुझ्या मनात म्हणजे गैरसमज, तुला काय गैरसमज वाटत असतील माझ्याबद्दल, तुला काय गैरसमज झाले ते सही गैरसमज मी काढायसाठी तुझ्यापर्यंत आलतो. पण तू तिथं थांबली नाही, तू तिथून पळ काढला, तू तिथून पळून गेली. मी त्या टायमाला तुला थांब बोललो होतो तिथं, तू तिथून पळून जायची गरज नव्हती. पळून कुठे गेली? स्वतः या मावशीच्याच घरी गेली. तुझ्या मावशीनं पण कसं तुला ठेवून घेतलं काय, तुझ्या घरचे तुला कसं म्हणजे सपोर्ट करतात ती मला समजून आहे. तुझ्या घरच्यांना एवढी अक्कल नाही का की बाबा हिचा संसार आहे, हिला एक बारकं लेकरू आहे, त्यांना त्यांना कोण म्हणजे असं पाठीपुटी नाही का त्यांना, तुझ्या घरच्यांना? एवढं सगळं होऊस तर त्यांनी शांत बसते ती. अगं त्या लेकराकडे बघून तर तुला पाठवायला पाहिजे त्यांनी. ते लेकरू कसं राहत असेल बाबा, एक महिना झाला तिची आई आपल्या इथं आहे. खरं तुझ्या घरच्यांना कुठल्या गोष्टीची अक्कल नाही आहे. तिथं आल्यावर त्यांनी माझ्यासोबत कसं बोललेत, काय बोललेत, त्यांनी काय बोलायचं ती माझी मला चांगलं माहिती आहे. वेळ येऊ दे, वेळ आल्यावर सगळ्यांचं काढणार आहे. आणि काय असेल ना आता ती जी काय करणार आहे ना ती कायद्याच्या बाजूनेच करणार आहे, कायद्याच्या चौकटीत राहून करणार आहे जी काय गोष्टी करायची आहेत ती. तू आता फक्त वाट बघ. बाजार आहे तुझं लय म्हणजे सहन केलं मी, त्याच्यामुळे मी दुसरा लग्न करायचा निर्णय घेतला. अजून ही निर्णय घेऊन मी कुठंच चुकलो नाही असं मला वाटतंय, हे माझं स्वतःचं मत आहे. तुझी बोलली ना की तुम्ही लग्न करून दाखवा, तुमच्या लग्नात येऊन धिंगाणा घालती, मला बघायचंच आहे तू काय धिंगाणा घालते आणि काय करते माझ्या लग्नात येऊन. ये तू, आहे मी पण तयार. बघू किती धिंगाणा घालते, काय राडा करते, काय करायचं ना तुला माझ्या लग्नात येऊन कर. तू माझ्या फक्त लग्नात येऊन दाखव, तुला मग दाखवतो काय असतं ती. बास तुझं लय म्हणजे अति सह लय सहन केलंय, आता माझी सहनशीलता संपली. अगं त्या लेकरा लेकराचं तोंड बघ कसं झालंय, एक महिना झाला लेकरू कसं आहे, बिगर आईचं राहतंय. एवढी तर तुला अक्कल पाहिजे होती, यायला पाहिजे होतं तू. मी तुला अजूनही म्हणतोय, जर का तुला यायचं असेल तर ये. मग परत तू लग्न झाल्यावर म्हणशील मला नांदवा, तर त्या टायमाला मी तुला नांदवू नाही शकणार, कारण त्या टायमाला माझं लग्न झालेलं असेल. तर तुझ्याकडं आताही टाईम आहे, तुला यायचं असेल तर ये तू माघारी, मी तुला अजून पण नांदवायला तयार आहे.